एकतर एन्काउंटर झाला की नाही हे अगोदर जाहीर करा किंवा सिद्ध करा, किंवा त्यानं स्वतःच गोळ्या मारून घेतल्या याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या, अगोदर ते तरी क्लिअर करा. अक्षय शिंदेच्या संदर्भात मीडियामध्ये तीन तीन वेगळी वेगळी स्टेटमेंट कशी काय आली? मीडियाच पहिल्यांदा म्हणते अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. मीडियामधूनच दुसरी बातमी महाराष्ट्रासमोर येते की अक्षय शिंदेंनी पोलिसांच्या कमरेची अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून त्यांनी पहिला इकडे तिकडे गोळीबार केला आणि त्याच्यानंतर त्याने स्वतःवर गोळीबार केला. तिसरी बातमी अशी येते की त्या अक्षय नावाच्या आरोपीनं त्या ठिकाणी बंदूक घेतली म्हणून स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याला मारलं. गृहमंत्री म्हणतात की होय, पोलिसांनीच एन्काउंटर केला. बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेचा खरंच एन्काउंटर झाला का? अक्षय शिंदेला आर एस एसच्या आपटे नावाच्या एका संस्था चालकाला वाचवायचं म्हणून मुख्य पुरावा जो अक्षय शिंदे होता आणि एव्हिडन्स जर नष्ट करायचा असेल तर ते शासकीय इतमामात जर होत असेल तर याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं? अक्षय शिंदे हा नराधम होता, विकृत होता, वाईट होता, पण अक्षय शिंदेला कायद्याने मारायचं होतं. कायद्याचा अभ्यास ज्या अधिकाऱ्यांना होता किंवा ज्या अधिकाऱ्यांच्या पाठी पाठीशी कायद्याचं ज्ञान असणारी व्यक्ती जर गाईड करत असेल तर मग त्याला मारण्यापेक्षा तो जिवंत राहिला असता तर बऱ्याच जणाला घेऊन बुडला असता. हे महाराष्ट्राला कळत नाही का? सगळ्यात महत्वाचं, अक्षय शिंदेच्या संदर्भात मीडियामध्ये तीन तीन वेगळी वेगळी स्टेटमेंट कशी काय आली? मीडियाच पहिल्यांदा म्हणते अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. मीडियामधूनच दुसरी बातमी महाराष्ट्रासमोर येते की अक्षय शिंदेंनी पोलिसांच्या कमरेची अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून त्यांनी पहिला इकडे तिकडे गोळीबार केला आणि त्याच्यानंतर त्याने स्वतःवर गोळीबार केला. तिसरी बातमी अशी येते की त्या अक्षय नावाच्या आरोपीनं त्या ठिकाणी बंदूक घेतली म्हणून स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याला मारलं. गृहमंत्री म्हणतात की होय, पोलिसांनीच एन्काउंटर केला. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या माध्यमांवर याच इतक्या गंभीर विषयाच्या दुसऱ्या बातम्या असतात की याच अक्षय शिंदेने स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या. नेमकं अक्षय शिंदेला मारलं कोणी?
तो काय सराईत गुन्हेगार होता का? बरं, महाराष्ट्रात आपल्या कायद्याचं राज्य आहे, देशात कायद्याचं राज्य आहे. जर असल्या नराधमांवर जे अल्पवयीन मुलींना अत्यंत वाईट पद्धतीनं त्यांच्या शरीराशी घाणेरडेपणा करतात, एखाद्या मुलीवर बलात्कार असेल, महिलेवर बलात्कार असेल किंवा अमानुषपणे अत्यंत म्हणजे विचार कल्पना शक्तीच्या बाहेर त्या तुकडे करून मारलं जातं, ही जी नराधम घाणेरडी विकृती आहे, या सगळ्या विकृतीला शिक्षा कोण देणार आहे? पोलीस देणार आहेत का? अजिबात नाही. कायदा असा सांगतो की ज्यावेळेस पोलिसांनी एखाद्या गुन्हेगाराला अटक केली, चोवीस तासाच्या आत माननीय न्यायालयासमोर हजर करायचं असतं. माननीय न्यायालय साक्षी पुराव्यावरून किंवा आलेल्या सगळ्या त्यांच्या समोरच्या एव्हिडन्सवरून जर पोलिसांना किंवा संबंधित गुन्ह्यामध्ये अजून तपास करायचा असेल, एक तर त्याला पोलीस कोठडी दिली जाते. जर प्रकरण अजून अतिगंभीर असेल आणि तपासाची गरज नसेल तर त्याला न्यायालयीन कोठडी दिली जाते, थेट जेल एंट्री केली जाते आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा त्या ठिकाणी येते म्हणून त्याला अटक करणं किंवा त्याला त्यानं केलेल्या गुन्ह्याचं पनिशमेंट त्याला माननीय न्यायालय देण्याचं ठरवतं. मित्रांनो, या आणि अशा सगळ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची, कारण एक अक्षय मेलेला नाही किंवा मारलेला नाही, विकृती कशा पद्धतीनं महाराष्ट्रातली असली घाणेरडी विकृती ठेचली पाहिजे, त्याला कायद्यानं ठेचणार का गोळ्या झाडून, याच्यावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपलं युट्यूब चॅनल, आपलं फेसबुक हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, संपर्कात राहा. मग युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. मित्रांनो, मी चर्चा करतोय बदलापूर प्रकरणावर, म्हणजे ज्या आर एस एसच्या संस्थेमध्ये टिळा गँगचा सभासद, टिळा गँग कोण कोण आहे महाराष्ट्राच्या सध्याच्या विद्यमान राजकारणातल्या प्रमुख नेत्यांपासून तुम्ही थोडंही करा. टिळा गँग म्हणजे जी एका विशिष्ट बैठकीला जाणारी ही सगळी मंडळी. आता ज्या संस्थेवर आर एस एसच्या हा अक्षय शिंदे नावाचा काम करत होता, ती संस्था आपटे नावाच्या व्यक्तीची आणि भाजपच्या जवळच्या लोकांची, अर्थात आर एस एसच्या लोकांची ती संस्था आहे. आता साहजिक सरकार आणि सरकारमधले दोन नंबरचे नेते किंवा इतर त्यांचा सहयोगी पक्ष हा त्याच विचाराचा असल्यामुळं कदाचित लोकांमध्ये अशी कुजबूज आहे, लोकांना लोकांना तसा संशय सुद्धा आहे की आकाश शिंदे तो झाकी है, आपटे और उसकी संस्था और संस्थेचे ट्रस्टी, मुख्याध्यापक ये अभी बाकी है. अक्षय शिंदेने आणि त्याच्या आईनं सुद्धा शाळेवर सुद्धा दोषारोप केले होते. मुख्याध्यापक फरार आहे, कोण त्यांना पळायला मदत करतो? असा एवढा पोलिसांपेक्षा भयानक अनुभव या लोकांकडे कसा आला? सगळ्यात महत्वाचं, आणि हा विषय गांभीर्यानं पाहण्यासारखा आहे की अक्षय शिंदेला मारणं एका विकृतीला ठेचलं पाहिजे. पहिल्या दिवसापासून तुमच्या माझ्या सहित महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती म्हणतोय, पण या अमानुष म्हणजे लहान मुलींवर अत्याचाराचे प्रकरण, एवढं बदलापूर प्रकरण शाळेतलं होतं, हजारो लाखो त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचे पालक आई वडील रस्त्यावर आले. सरकारने त्यांना सुद्धा राजकीय दृष्ट्या हेतू पुरस्कार ठरवलं होतं. दुर्दैवी गोष्ट होती, उभ्या महाराष्ट्र हे सगळं पाहत होता, पण लोक घडलेली गंभीर घटना सहन करत होते. त्याच नराधमाला तुमच्या माझ्या सहित सगळे म्हणाले की त्याला फाशी दिली पाहिजे, पण आपण म्हणतोय त्याला सगळी शिक्षा कायद्यानेच होणार. म्हणजे अत्याचाराचा बदला हा अत्याचारानेच, पण ती पनिशमेंट माननीय न्यायालय देणार. घटनेच्या वेगळ्या वेगळ्या कलमानुसार त्याच्यावर जे जे काही करता येईल, कदाचित आता प्रकरण फार मोठं होतं, अगोदर तर दोन दिवस त्या प्रकरणाकडे पोलिसांनीच गांभीर्याने घेतलं नव्हतं. या सगळ्या गोष्टीतून महाराष्ट्राला हा सगळा प्रपंच माहिती आहे. ज्या अक्षय शिंदे त्या आरोपी नराधमाला मारलं त्याचं तिसरं लग्न होतं, तिसऱ्या नंबरची बायको तीन महिन्याची त्याची प्रेग्नंट आहे आत्ता सध्या. ते बाळ ज्यावेळेस सहा महिन्यांनी जन्माला येईल त्यावेळेस त्याला काय, म्हणजे ज्यावेळेस त्याला बाप नावाची संकल्पना कळेल पुढच्या दोन चार वर्षांनी, त्यावेळेस तो म्हणेल का की त्याचा स्वतःचा बाप हा इतका विकृत आणि घाणेरडा नराधम होता. ही विकृती आहे. विकृती ही कुठल्याही समाजात असू शकते. विकृती ही माणसांमध्येच भयानक आहे. प्राणी मात्र तर मुख्य आहेत, ते त्यांच्या पद्धतीनं ते जगतात, परंतु या सगळ्या विकृतीला ठेचायचं असेल तर ते कायद्याने. अक्षय शिंदेच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस त्याचा एन्काउंटर झाला अशी बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर एन्काउंटर पोलिसांनी कशा पद्धतीने केला, म्हणजे तो अक्षय शिंदेच बरं झालं का वाईट झालं याच्यापेक्षा कायद्याचं काय झालं याचं आत्मपरीक्षण तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही. सगळ्या जणांचं म्हणणं आहे, माझं सुद्धा म्हणणं आहे, अशांना खरं अशाच पद्धतीने शिक्षा दिली पाहिजे. पण असं अशी शिक्षा प्रत्येक गुन्ह्यात होणार आहे का, ते शक्य आहे का?
तुम्ही काही असेच केसेसचे प्रकरण काढा. शेवटी न्याय हा न्यायालयात दिला जातो. न्यायालयीन प्रकरणामध्ये मान्य आहे. कोपर्डीच्या आरोपींना अजून त्या ठिकाणी शिक्षा नाही. दोन हजार सोळा मधलं प्रकरण आहे, अजूनही ते जेलमध्ये त्यांचं आयुष्य जगतायत. एक जण त्याच्यातला फक्त मेला, सुसाईड केलं त्यांनी. आता त्यानं सुसाईड केलं, बाकीचे तर जिवंत आहेत ना. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या नावाखाली शिक्षा होणार होती, तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, नाही झालं अजून काही. आणि मग चोवीस मध्ये अशी परत घटना घडते. आता त्या पोरीचीच जात शोधायची फक्त राहिली, आणि मग पोराची शोधली की मग हे यांच्या जातीच्या संरक्षणात आणि ते त्यांच्या जातीच्या, असं असतं का? अजिबात नाही. पोलिसांच्या या सगळ्या कारवाईमध्ये मात्र संशय निर्माण होतो. त्याचे दोनच कारण आहेत. एक तर एन्काउंटर झाला की नाही हे अगोदर जाहीर करा किंवा सिद्ध करा, किंवा त्यानं स्वतःच गोळ्या मारून घेतल्या याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या, अगोदर ते तरी क्लिअर करा. मग प्रश्न निर्माण होतो, अक्षय शिंदे एक फार मोठ्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि आरोपीला ज्यावेळेस कोर्टात सादर केलं जातं, प्रमुख पोलीस अधिकारी आणि इतर सगळे सिव्हिल मध्ये असतात. बरं ठीक आहे, समजू या स्पेशल ह्याच्यामध्ये सगळे ड्रेसवर गेले होते. ज्या इन्स्पेक्टरच्या कमरेला ती पिस्तूल होती, ज्या पिस्तूल मधून गोळ्या झाडल्या किंवा काय जे काही प्रकार झाला, मारलं त्याला, ती पिस्तूल लॉक असते, सहजासहजी कुणाला उघडता येत नाही. आता त्याच्या आईनं सुद्धा सांगितलं की त्याला साधं फटाके फोडता येत नाही, ते बंदुकीतून गोळ्या ढिसक्याव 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 कसं करेल. त्यांनी एक दोन गोळ्या काय ते झाडल्या. या सगळ्या प्रकरणामध्ये बंदूक त्याच्यापर्यंत आली कशी? त्याचे हात तर बांधून टाकले असतील, तोंड बांधलेलं आहे, तोंडावर ते काळा कपडा त्याने घातलेला आहे त्याच्या पोलिसांनी. या सगळ्या ह्याच्यातून कोण कुणाला वाचवतंय, कोण गुन्हा लपवतंय, कोण गुन्ह्याला चुकीच्या पद्धतीनं लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न होतोय, या सगळ्या गोष्टीची चौकशी महाराष्ट्रासमोर आली का आली नाही का, म्हणजे आली पाहिजे ना. आता मला सांगा, अक्षय शिंदे शिंदेच्या बाजूने त्याचे आईबाप सुद्धा नसतील. एकाच्या आईबापाच्या पोटी असला नराधम विकृत जन्माला येणं त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी फार मोठं पाप आहे. आता तुम्हाला मी सगळ्यात महत्वाचं सांगतो, ही सगळी लोक टिक्का लावणाऱ्या लोकांच्या गँग मधली आहेत. ती फक्त तुम्ही शोधा कोण आहेत. ही सगळी असंतुष्ट लोक असतात जे दुसऱ्याचं घर फोडणे किंवा इतर गोष्टी. आता मी राजकारणावर या विषयामध्ये बोलणार नाही, परंतु ही सगळी ती मंडळी आहे जी त्या बैठकीला जात असतात.
बैठक्यावाल्या लोकांमधलाच त्याचा तो कुंकवाचा टिळा आहे, बाकी दुसरं काही नाही. आता ते एका अक्षयमुळं सगळ्यांना बदनाम करायचा घ्या अजिबात गरज नाही, पण जे वास्तव आहे ते वास्तव बोललं पाहिजे हे मला म्हणायचं आहे. गृहमंत्री महाराष्ट्राचे म्हणजे एन्काउंटरच्या बाजूनही बोलत नाहीत आणि पोलिसांनी केलेले कारवाईचं समर्थन करतात. पोलीस म्हणतात की आम्ही एन्काउंटर म्हणजे एन्काउंटर केलं, तर मग ते ठरवून सगळं प्री प्लॅन झालं का? आणि सगळ्यात महत्वाची अजून एक गोष्ट आहे, जर आरोपीला तुम्हाला ठरवूनच मारायचं होतं तर मग इतक्या दिवस का ठेवलं? सरकार कशाची वाट बघत होती? उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीची का परत एकदा गुवाहाटीला जाण्याची? कशाची वाट बघत होतं? हा फार संशोधनाचा विषय. पण राज्य कायद्याचं आहे, कायद्याने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. कायद्याने जर त्याला एन्काउंटर करा, गोळ्या घाला किंवा अजन्म कारावास असतो, जन्मठेप असते, मृत्यूदंड म्हणू आपण फार तर, म्हणजे मृत्यूपर्यंत त्याला ज्या पद्धतीने मारलं जातं त्या पद्धतीनं का मग त्या ठिकाणी कायद्याने अजून धाक बसला असता ना. ज्यांना फारच माज मस्ती येते त्यांना त्यांचे परिणाम त्याच ताकदीनं भोगले गेले पाहिजेत. असं असताना सुद्धा म्हणजे कायद्याचा दुरुपयोग करून कायद्याचा वापरच करायचा नाही असं जर कोण ठरवत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे असं मला या माध्यमातून म्हणायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, आपलं हे YouTube channel Santosh Shinde official किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस प्रसिद्ध होतात, तुम्हाला जर विषय कळला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपलं हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.